मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Rohit Wakadkar तुमच्या सगळ्यांचं मनापासून आणि हार्दिक स्वागत करतो आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार, दुपारचे दोन वाजलेत आणि अचानक भयानक असा प्लॅन ठरलेला आहे आमचा. आणि आज मी जात आहे आळंदीला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन करायला. आणि आळंदीमध्ये काय काय बघण्यासारखं आहे, त्या ठिकाणी कुठे राहायची सुविधा आहे, जे काही दाखवता येईल या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला मित्रांनो, करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. आता आहे मी सिटी बसमध्ये आणि आळंदीला जातोय सध्या. तर आपल्यासोबत आपले मित्र पण आहे, बघू शकता, हे आकाश आहे, साकेत आहे आणि पास, सगळे पन्नासचे पास.
पांढरे शर्टावाले.
मित्रांनो, आता आलोय मी आळंदीमध्ये आणि हे आहे आळंदीचं बस स्टॉप. इथपर्यंत तुम्हाला कुठूनही येणार असले पुण्यात पुण्यातून तुम्ही, तर इथपर्यंत यायला तुम्हाला सिटी बस भेटून जाईल. आणि इथूनच जवळ ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, तर तिकडे जाऊया आपण आता. मित्रांनो, आळंदीमध्ये बस स्टॉपवर उतरल्यावर तुम्हाला समोरच इंद्रायणी नदीचा एक घाट दिसन, तर जवळच आहे, त्या ठिकाणी आपण जातोय सध्या. आणि नदीच्या घाटावरूनच आपण वरती मंदिराकडे जाणार आहे. मित्रांनो, फायनली मी येऊन पोहोचलोय आळंदीमध्ये आणि मी सध्या आहे इंद्रायणी नदीच्या काठावर. इंद्रायणी नदी आणि ही आपली गँग आज सगळेच पांढरा घालून आलेले आहे. जस्ट कोइन्सिडन्स, काही ठरवून केलेलं नाहीये. तर चला आता लगेच जाऊन ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या आयुष्यातील काही काळ या ठिकाणी व्यतीत केलेला आहे. या आळंदीला देवाची आळंदी असे म्हटले जाते, कारण चोराची आळंदी आणि म्हातोबाची आळंदी या नावाची दोन आणखी गावे या पुणे शहराजवळ आहेत. देवाची आळंदी हे वारकरी संप्रदायाच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपूरला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाते. या पालखीसोबत लाखो वारकरी अंदाजे दोनशे सोळा किलोमीटर तरी पायी चालत असतात. याच इंद्रायणी नदीच्या काठावर संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे. आम्ही मंदिराकडे आणि इथंच बघा आता तुम्ही, इथं समोर आहे एक प्रवेशद्वार, इथून आपल्याला मंदिराकडे जायला रस्ता आहे. हे आहे या ठिकाणचं मुख्य प्रवेशद्वार, जे की इंद्रायणी नदीच्या काठावर आहे आणि इथून आपण आतमध्ये मंदिराकडे जाऊ शकतो. तर हा रस्ता आहे मंदिराकडे जाण्याचा. बघा मित्रांनो, इथं भरपूर चपला आहेत आणि इथं चपला चोरी जाऊ नये म्हणून बघा मी इथं काढली आणि एक इकडे काढली. आणि इथं समोर हे आहे माऊलींचं मंदिर. तर आता मंदिरात जाऊ आपण. हा महाद्वार आहे आणि जाताना तिथं सुरुवातीला आहे गुरु हैबत बाबा पायरी.
मंदिराच्या आत प्रवेश करतानाच आपल्याला एक महाद्वार लागतं. हे महाद्वाराचं पूर्ण बांधकाम हे दगडामध्ये करण्यात आलेलं आहे. महाद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला द्वारपालांचे दगडांमध्ये कोरलेल्या मूर्त्या पाहायला मिळतात. त्याचसोबत हत्ती आणि सिंह यांचे सुद्धा शिल्प पाहायला मिळतात. महाद्वारातून आत प्रवेश केल्यावर आपल्याला हे माऊलींचं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे दगडांमध्ये करण्यात आलेलं आहे आणि याची शैली पाहून असं वाटतं की हे खूप जुनं बांधकाम असावं. या ठिकाणी शनिवार, रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी असते, त्यामुळे दर्शनाला थोडा वेळच लागतो. याच मंदिराच्या परिसरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या बहिणाबाई म्हणजेच मुक्ताबाईंचं एक छोटंसं मंदिर आहे आणि त्याच बाजूला आहे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर. या मंदिराबद्दलची एक चमत्कारिक गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करते त्यावेळेस हा मंदिराचा जो कळस आहे तो हलतो आणि त्यानंतरच माऊलींची पालखी पंढरपूरकडे रवाना होते. आळंदीमध्येच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराव्यतिरिक्त अजूनही काही मंदिर आहेत ज्या ठिकाणी तुम्ही भेटी देऊ शकता. तसंच एक खूप सुंदर असं मंदिर म्हणजे श्री संत गजानन महाराजांचा मठ या ठिकाणी आहे. आताच ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरातून दर्शन करून आलेलो आहे आणि मी आता चाललो आहे त्या ठिकाणी असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरापासून फक्त काहीच मिनिटांच्या अंतरावर श्री संत गजानन महाराजांचं मंदिर आहे. तुम्ही जर येत असाल तर त्या ठिकाणी तुमची राहण्याची सुद्धा उत्तम सोय होऊन जाते. तर ते मंदिर तुम्हाला आता मी दाखवतो. तर हा आहे मित्रांनो श्री संत गजानन महाराजांचा मठ आणि हा मठ आहे आळंदीमध्येच देहू रोडवरती. अगदी काही मिनिटाच्या अंतरावरच ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरापासून काही अंतर चालत आलो की हा मठ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी तुमची खूप उत्तम अशी राहण्याची आणि खाण्याची सोय होऊन जाते आणि ते सुद्धा खूप अल्प दरामध्ये. घटना मित्रांनो, मी सध्या आलोय आळंदीमध्ये असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या मठामध्ये. शेगाव संस्थानच्या अंडरमध्ये असलेलं हे संस्थान आणि या ठिकाणी खूप उत्तम अशी तुमची राहण्याची सोय होऊ शकते आणि अगदी पन्नास रुपयापासून या ठिकाणी तुम्हाला राहण्यासाठी डॉर्मेटरी रूम किंवा स्पेशल रूमसुद्धा मिळू शकतात. जर तुम्ही फॅमिलीसोबत येत असाल तर खूप चांगलं ठिकाण आहे, या ठिकाणी तुम्ही राहू शकता. तर चला आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये जर शूटिंग काढता आली तर आतलं सुद्धा मंदिर मी तुम्हाला दाखवतो. बाकी या मंदिराचा जो परिसर खूपच सुंदर या ठिकाणी डेकोरेट करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी हे गजानन महाराजांचं मंदिर संपूर्ण मार्बलमध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि या मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक वेगळ्याच प्रकारची शांतता अनुभवायला मिळते. शेगावच्या गजानन महाराजांचं मंदिर तेथील व्यवस्थापन, नियम आणि स्वच्छतेमुळे ओळखले जाते आणि तीच गोष्ट मला या ठिकाणी सुद्धा बघायला मिळाली. या ठिकाणी अनेक सेवेकरी आपली सेवा देत होते. आता मी वरती मंदिरामध्ये जात आहे आणि या ठिकाणचा मागचा जो परिसर आहे मंदिराचा खूप सुंदर आहे. एका चढावरती हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. एक टेकडी आहे त्या ठिकाणी. तसं या ठिकाणी आतमध्ये शूटिंग किंवा फोटो काढण्यास मनाई आहे, त्यामुळे आतलं जे दृश्य आहे मी तुम्हाला दाखवू शकणार नाही. बट या ठिकाणाहून आम्हाला खूप सुंदर असा इंद्रधनुष्य बघायला मिळाला, तो नक्की दाखवू शकतो. या ठिकाणी पारायण करण्यासाठी किंवा ध्यान करण्यासाठी या मंदिराच्या तळघरामध्ये ध्यान कक्ष आहे. हा मंदिराचा परिसर अनेक प्रकारच्या फुलांच्या झाडांनी सजवण्यात आलेला आहे. तर चला मित्रांनो, संपवतो आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.